नाशिकमध्ये ठिकठिकाणी वटपौर्णिमेचा उत्साह बघायला मिळालाय. सिडकोमधील भुजबळ फार्म परिसरामधील सद्गुरू सेवा मंडळातर्फे यंदा देखील वटवृक्षाच्या आवारामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांनी यावेळी पारंपरिक पद्धतीनं वटवृक्षाची पूजा केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये सण व्रत वैकल्यांना फार महत्त्व आहे. ज्येष्ठ महिन्यामधील पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेचं एक वेगळंच महत्त्व आहे. नाशिकमध्ये मंगळवारी ठिकठिकाणी वटपौर्णिमेचा उत्साह बघायला मिळालाय. मोठ्या प्रमाणावरती महिलांनी हा सण साजरा केलाय. वटपौर्णिमा वटसावित्रीचं व्रत आहे. या दिवशी विवाहित महिला 16 शृंगार करून वटवृक्षाची पूजा करतात. आपल्या देशामध्ये झाडांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाच्या पूजेला विशेष महत्त्व असतं. धार्मिक कथांनुसार सावित्रीनं पती सत्यवानाला परत आणण्यासाठी वटवृक्षाच्या खाली बसून कठोर तपश्चर्या केली होती. त्यानंतर यमराज प्रसन्न झाले आणि तिला पुन्हा सत्यवान मिळाला अशी मान्यता आहे. दरम्यान सिडकोमधील भुजबळ फार्म परिसरामधील सद्गुरू सेवा मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदा देखील वटवृक्षाच्या आवारामध्ये कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांनी पारंपरिक पद्धतीनं वटवृक्षाची पूजा केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम सद्गुरू सेवा मंडळातर्फे राबवला जातोय. सिडकोमधील भुजबळ फार्म परिसरामधील सद्गुरू सेवा मंडळातर्फे दरवर्षी वटवृक्षाच्या आवारामध्ये कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. महिलांनी पारंपरिक पद्धतीनं यावेळी वटवृक्षाची पूजा केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम सद्गुरू सेवा मंडळातर्फे राबवण्यात येत आहे.
हे सद्गुरू सेवा मंडळातर्फे ना गेले 14 वर्षापासून आम्ही इथे वटपौर्णिमा साजरी करतोय. तर इथे भरपूर महिला लांबून लांबून आमच्या इथे येतात पूजेला. भाऊ महाराजांच्या सेवेत आम्ही इथे स्थापना केलेली आहे. आणि वडाचं झाड बी हे भरपूर 25 वर्ष जुनं आहे, 125 वर्ष जुनं आहे.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.